शेतकरी मित्रांनो नमस्कार. सर्व शेतकऱ्यांची पेरणीची तयारी आता सुरू झालेली आहे. सर्व शेतकरी लगबगीने त्या तयारीला लागलेले आहे. तर आता सोयाबीनचा सीझन देखील सुरू झालेला आहे आणि लवकरच शेतकरी त्याच्या मागे लागलेले आहे. तर अशातच अनेक शेतकरी मित्रांचा असा प्रश्न असतो की सोयाबीनचं जे शेड्यूल आहे किंवा सोयाबीन पीक आहे ह्यामध्ये उत्पादन खूप कमी निघतं. परंतु ज्यावेळेस तुम्ही SCT वैदिक तंत्रज्ञानाचा यामध्ये वापर करणार आहे तर SCT वैदिक तंत्रज्ञानामुळे खात्रीशीर तुमच्या उत्पादनात शेतकरी मित्रांनो वाढ होणार आहे. तर ती कशा प्रकारे वाढ होणार आहे आणि कशा प्रकारे तुम्हाला वाढीव उत्पादन तुमच्या शेतामध्ये मिळणार आहे, यासाठी सोयाबीनचं एक आदर्श शेड्यूल कशा प्रकारे असलं पाहिजे त्याबद्दल आज तुम्हाला सर्वांना माहिती मिळणार आहे. तर आपण सोयाबीनच्या आदर्श शेड्यूलबद्दल माहिती जाणून घेऊ. तुम्ही बघत असाल आता हे शेतकरी आहेत अहिल्यानगर जिल्ह्यातील अकोले तालुक्यातील लक्ष्मण मुखेकर सर असं शेत वरील शेतकऱ्यांचं नाव आहे. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे त्यांची जी सोयाबीन आहे, सोयाबीनची हाईट तुम्ही बघू शकता, सोयाबीनना जो लाग लागलेला आहे शेंग शेंगांचा तो तुम्ही पाहू शकता. तर अशा प्रकारे सोयाबीन जर तुम्हाला तुमच्या शेतामध्ये पिकवायची असेल तर त्याचं नियोजन कसं असलं पाहिजे ते आपण आता बघणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, सोयाबीनचा जो हंगाम असतो हंगामाबद्दल सगळ्यात पहिले आपण माहिती करून घेऊ. तर हा जो हंगाम आता सुरू होणार आहे तो खरीप हंगाम आणि यामध्ये सोयाबीन पिकाची पेरणी केली जाते. साधारणतः मे एंडिंग किंवा जून जुलैच्या दरम्यान, म्हणजे पहिले दो एक दोन पाऊस पडल्यानंतर सोयाबीनची पेरणी केली जाते आणि जर पाणी तुमच्याकडं असेल तर तुम्ही उन्हाळ्यात देखील सोयाबीनची पेरणी करू शकता. त्यानंतर व्हरायटी सिलेक्शन. अनेक शेतकरी मित्रांचा प्रश्न असतो की आम्ही स्व कोणतं वाण निवडावं किंवा कोणती व्हरायटी निवडावी. तर शेतकरी मित्रांनो, व्हरायटी जास्त महत्त्वाची नाही आहे. तुम्ही व्हरायटीला कुठल्या प्रकारचं पोषण देता ते पोषण जास्त महत्त्वाचं आहे. तर तुम्ही तुमच्या भागातली जी लोकल व्हरायटी ती लोकल व्हरायटी तुम्ही निवडावी. शक्यतो जर तुमच्याकडे SCT वैदिकचं जर बियाणं असेल तर अतिउत्तम, कारण अशा बियाण्याचा शंभर टक्के उगवण होते, त्यामुळे तुम्हाला त्याचा शंभर टक्के फायदा होईल. यानंतर आपण या सोयाबीनसाठी ज्यावेळेस तुम्हाला पेरणी करायची तर पेरणी करण्यापूर्वी त्याची शंभर टक्के उगवण होण्यासाठी त्याची बीज प्रक्रिया आपण कशा प्रकारे केली पाहिजे, तर त्यामध्ये सॉईल चार्जर पन्नास मिली, त्याच्यासोबत प्लांट चार्जर तुम्हाला घ्यायचं वीस ग्रॅम, रूट चार्जर वीस ग्रॅम, हे उत्पादनं आहेत वैदिकचे, यांचं मिश्रण करून तुम्हाला ते बियाण्याला चोळून घ्यायचं आहे. आणि वरील जे प्रमाण तुम्ही दिलेलं आहे हे सगळं प्रमाण एक किलो बियाण्यासाठी तुम्हाला दिलेलं आहे आणि एक किलो बियाण्याला हे सगळं प्रमाण तुम्ही चोळून घ्यायचंय. अशा प्रकारे तुम्ही रूट चार्जर, सॉइल चार्जर आणि प्लांट चार्जर तुम्ही एखाद्या घमेल्यामध्ये देखील ते बियाण्याला सगळं बीज प्रक्रिया करू शकता किंवा पूर्ण जेवढं तुमचं बियाणं आहे एखाद्या कागदावर पसरून देखील तुम्ही बीज प्रक्रिया करू शकता. तुम्ही हा व्हिडिओ बघू शकता बीज प्रक्रिया कशा प्रकारे केली पाहिजे.
तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही सोयाबीनची बीज प्रक्रिया कशा प्रकारे केली पाहिजे ते व्हिडिओच्या माध्यमातून बघू शकता की सुरुवातीला आपण सर्व जे बियाणं आहे ते एका कागदावर पसरून घेतलेलं आहे. त्याच्यावर आपण रूट चार्जर, प्लांट चार्जर हे पूर्णपणे पसरून दिलेलं आहे आणि व्यवस्थित तुम्हाला ते हाताने मिक्स करायचे, जेणेकरून पूर्ण बियाण्याला ते चोळलं जाईल. यानंतर आपल्याला त्याच्यावर सॉइल चार्जरची फवारणी करायची आहे, म्हणजे सॉइल चार्जरची पूर्णपणे कोटिंग करायची आहे, जेणेकरून त्याचं पूर्ण कोटिंग तुमच्या बियाण्याला होईल. बीज प्रक्रिया झाल्यानंतर तुम्हाला जे बियाण्याचं प्रमाण लागणार आहे, जर तुम्ही पेरणी करणार असाल ट्रॅक्टरच्या साहाय्याने तर साधारणतः तुम्हाला तीस किलो बियाणं लागतं आणि जर तुम्ही टोकन यंत्राने जर तुम्हाला सोयाबीनची पे हे करायची असेल, लागवड करायची असेल तर तुम्हाला साधारणतः पंधरा ते वीस किलोपर्यंत बियाणं तुम्हाला लागणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण बीज प्रक्रिया बघितली. आता पेरणी करताना जो तुम्हाला बेसल डोस द्यायचा आहे प्रति एकरसाठी, तर तुम्हाला सामान्य खर्च आणि सामान्य उत्पादन म्हणजेच तुम्हाला पाच ते दहा क्विंटल जर एकरी उत्पादन पाहिजे असेल तर तुम्ही अशा प्रकारे बेसल डोस देऊ शकता. त्यामध्ये वैदिक शक्तीच्या तीन बॅग, जे आपले दाणेदार खतं आहेत, वैदिक सम्राट, वैदिक शक्ती, वैदिक मिरॅकल आणि ह्युमस गोल्ड, त्यामधले वैदिक शक्तीच्या तीन बॅग, वैदिक सम्राटच्या तीन बॅग, वैदिक मिरॅकलची एक बॅग आणि ह्युमस गोल्डची एक बॅग, अशा प्रकारे जो काही बेसल डोस आहे तो बेसल डोस तुम्हाला टाकायचा आहे. हे हा बेसल डोस पाच ते दहा क्विंटल उत्पादनासाठी आहे. आणि जर तुम्हाला तुमची जमीन सुपीक करायची असेल, जलद गतीने सुपीक करायची असेल आणि तुम्हाला वाढीव उत्पादन जर पाहिजे असेल तर तुम्हाला अशा प्रकारे बेसल डोस द्यायचा आहे. त्यामध्ये वैदिक शक्तीच्या पाच बॅग, वैदिक सम्राटच्या पाच बॅग, वैदिक मिरॅकलच्या दोन बॅग आणि ह्युमस गोल्डच्या देखील दोन बॅग, अशा प्रकारे तुम्ही बेसल डोस देऊ शकता. यामध्ये हा बेसल डोस तुम्ही काही पेरणी करताना अर्धा बेसल डोस देऊ शकता आणि अर्धा बेसल डोस हा तुम्ही पेरणी झाल्यानंतर टाकू शकता. वरील बॅग सगळ्या एकत्रित मिक्स करून तुम्ही फोकून देऊ शकता किंवा पेरणी करताना देखील देऊ शकता. यानंतर ज्यावेळेस तुमची पेरणी होणार आहे तर बियाणे उगवण्यापूर्वी सॉइल चार्जर दहा मिली व एनर्जी बूस्टर दोन मिली हे प्रति लिटर पाण्यामध्ये घेऊन तुम्हाला जमिनीवर दाट फवारणी करायची. जर तुमच्याकडे ड्रीपची व्यवस्था असेल तर तुम्ही ड्रीपने देखील सॉइल चार्जर, एनर्जी बूस्टर देऊ शकता आणि जर तुमच्याकडं ड्रीपची व्यवस्था नसेल तर तुम्ही जमिनीवर त्याची दाट फवारणी करू शकता. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे की आज आपण मातीला सुपीक करतोय, मातीतलं मातीचं आरोग्य सुधरवतोय, परंतु जे पाणी आहे पाण्यामधून येणारे क्षार आज तुमच्या पिकाला धोकादायक ठरत आहे, त्यामुळे पिकाच्या उत्पादनावर त्याचा मोठा परिणाम होतोय. तर त्यासाठी आपलं जे अमृतजल तंत्रज्ञान आहे हे खूप महत्वाचं आहे. S C T वैदिक प्लॉटमध्ये अमृतजलची प्रक्रिया करून तयार केलेलं जे पाणी आहे ते तुम्हाला फवारणी आणि जर ड्रीप असेल किंवा जमिनीतून देण्यासाठी तुम्हाला अमृतजलचं पाणी वापरायचे, कारण अमृतजल हे तुमच्या पाण्याला शुद्ध, जिवंत आणि ऊर्जावान बनवतं, जेणेकरून तुमची माती सुपीक तर होणारच आहे, सोबत तुमचं पाणी देखील शुद्ध होणार आहे आणि तुमच्या पिकाचं उत्पादन वाढण्यासाठी मदत होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, अमृतजल कशा प्रकारे वापरलं पाहिजे?
तर साधारणतः एक दोनशे लिटरचा बॅरल तुम्हाला घ्यायचा आहे. असा बॅरल घ्यायचा की ज्याला तुम्ही पाच इंचावर नळ बसवायचा आहे. तुम्ही दोनशे लिटरपेक्षा अधिक क्षमतेचा बॅरल देखील ह्याच्यामध्ये वापर करू शकता. यानंतर जे पाणी शुद्ध करून शेतीसाठी वापरायचे आहे त्या संपूर्ण पाण्यात एक ते दोन ग्रॅम प्रति लिटर अमृतजल मिसळा. तुम्ही जेवढे लिटर पाणी तुम्ही घेणार आहे तेवढे लिटर पाण्यामध्ये तुम्हाला एक ते दोन ग्रॅम प्रति लिटर या प्रमाणानुसार अमृतजलची पावडर टाकून ते व्यवस्थित हलवून मिक्स करून घ्यायचे. यानंतर एकदा अमृतजल पाण्यात मिसळले की किमान बहात्तर तास ते स्थिर होऊन द्यायचे. तुम्ही एकदा मिक्स केल्यानंतर ते पूर्णपणे स्थिर ठेवायचे, तुम्हाला स्टेबल ठेवायचे, त्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारची हालचाल करायची नाहीये. बहात्तर तासानंतर नळाच्या साहाय्याने बॅरलमधील वरच्या थरातलं जेवढं पाणी आहे तेवढं सगळं बाहेर पडेल, तेवढं सगळं शेतीच्या कामासाठी तुम्हाला वापरायचंय, म्हणजेच फवारणीसाठी तुम्ही ते पाणी सर्व वापरू शकता. यानंतर बॅरलमधील जे तळाशी उरलेले पाणी आहे ते तुम्हाला टाकून द्यायचंय. ते तुम्ही अशा ठिकाणी टाका जिथे तुमचा शेतीचा कुठलाही वापर नसणार आहे. शेतामध्ये किंवा वावरामध्ये किंवा तुमच्या वापर असलेल्या ठिकाणी झाडांजवळ हे पाणी तुम्हाला जे आहे तळाशी उरलेले ते टाकायचं नाहीये. शेताच्या बाहेर ज्या ठिकाणी तुमचा कोणत्याही प्रकारचा वापर होत नाही अशा ठिकाणी तुम्ही हे पाणी टाकू शकता. यानंतर तुम्ही ज्या फवारणी करणार आहे, फुटवे सोयाबीनला चांगल्या प्रकारे फुटवे येण्यासाठी आणि चांगल्या प्रकारची वाढ होण्यासाठी तुम्ही वरील फवारणी घेऊ शकता. त्यामध्ये क्रॉप चार्जर तीन मिली, फ्रूट चार्जर दहा मिली आणि एनर्जी बूस्टर एक मिली प्रति लिटर अशा प्रकारे तुम्ही जी फवारणी ती घेऊ शकता. यामध्ये एनर्जी बूस्टरचं प्रमाण तुम्ही दोन ते तीन मिली पर्यंत देखील वाढवू शकता. यानंतर सोयाबीनला चांगल्या प्रकारचे फुलं लागण्यासाठी, चांगली फ्लावरिंग होण्यासाठी तुम्ही फ्लावर चार्जर तीन मिली, फ्रूट चार्जर दहा मिली, एनर्जी बूस्टर दोन ते तीन मिली अशा प्रमाणे तुम्ही प्रति लिटरसाठी ही फ्लावरिंगसाठी फवारणी घेऊ शकता. त्यानंतर ज्या वेळेस आपलं पीक शेंगाच्या अवस्थेमध्ये येणार आहे तर त्या शेंगांची क्वालिटी चांगली होण्यासाठी, दाणे चांगले भरण्यासाठी व साईजसाठी तुम्ही साईज चार्जर तीन मिली, फ्रूट चार्जर दहा मिली आणि एनर्जी बूस्टर दोन ते तीन मिली प्रति लिटरसाठी अशा प्रकारे तुम्ही फवारणी जर घेतली तर तुमच्या शेतामध्ये देखील अशा प्रकारच्या टपोरे दाणे असलेल्या शेंगा तुम्हाला सोयाबीनच्या बघायला मिळतील. तर शेतकरी मित्रांनो, आपले SCT वैदिक तंत्रज्ञान वापरलेले अनेक शेतकरी आहेत ज्यांनी सोयाबीनसाठी SCT वैदिक तंत्रज्ञानाचा वापर केलेला आहे आणि भरघोस असं उत्पादन त्यांनी काढलेलं आहे. तर काही शेतकऱ्यांचे आपण अनुभव बघू. तुम्ही हे सोयाबीनचा व्हिडिओ बघू शकता दोन महिन्यापूर्वी आणि हार्वेस्टिंग नंतर. तर वरील जे शेतकरी आहेत, वरील शेतकऱ्यांचं नाव आहे शिवाजी पवार सर, जे घुमनदेव, तालुका श्रीरामपूर, जिल्हा अहिल्यानगर येथील शेतकरी आहेत. रिटायर तहसीलदार आहेत हे. तर या शेतकऱ्यांचा तुम्ही सोयाबीनचा अनुभव देखील बघू शकता की कशा प्रकारे त्यांना सोयाबीनचं उत्पादन मिळालेलं आहे.
एकदम.
नाही, मला याचा रिझल्ट असं वाटतो की जे कृषी अमृत जे आहे ना, कृषी अमृत एक नंबर.
हा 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 हा
त्याच्यानंतर आपण ते फ्रूट चार्जर, सॉईल चार्जर आणि फ्लावर चार्जर, आता साईड म्हणजे ते आणि वॉटर चार्जर जे फवारणी आहेत ना, त्याचा रिझल्ट त्याच्यामुळे तर आळही पण येत नाही.
हा हा बर हा
तर पवार सरांचाच हा प्लॉट आहे. तुम्ही पाहू शकता की त्यांची सोयाबीनची उंची साधारणतः त्यांच्या कमरेपर्यंत झालेली आहे आणि मोठ्या प्रमाणात जे फुटवे आहे फुट आणि वाढ आहे ती आपल्याला यामध्ये दिसते.
याच्यात किती ॲव्हरेज निघाल तुमचं साहेब?
अं, वीस प्लस एकरी.
वीस प्लस. दरवेळेस किती काढायची तुम्ही?
नाही, पेरून कमी निघतं, पेरून दहा बारा फक्त.
हा
वीस प्लस, चल वीसच्या पुढं काय निघेल ते, बावीस तेवीस चोवीस पंचवीस, वीस प्लस.
वीसच्या पुढं.
यानंतर पुढील शेतकरी आहेत मोहित गुप्ता सर, तालुका मूर्तिजापूर, जिल्हा अकोला. सरांची साधारणतः एक पासष्ट एकरवर सोयाबीन असते. तर त्यांचा पण देखील खूप सुंदर अनुभव आहे. त्यांच्या शेतातले जे कामगार आहेत, मजूर आहेत, त्यांनी असा अनुभव सांगितला की या पहिले कधीही अशी सोयाबीनचं उत्पादन सरांच्या शेतामध्ये निघालेलं नव्हतं. यावर्षी S C T वैदिक तंत्रज्ञानाचा वापर केल्यानंतर त्यांना भरघोस असं सोयाबीनचं उत्पादन निघालेलं आहे आणि त्याची वाढ असेल, त्याचे फुटवे असेल, शेंगांची साईज असेल, क्वालिटी असेल, त्यामध्ये देखील मोठ्या प्रमाणात वाढ झालेली.
मजदूर क्या बोल रहे हैं?
मजदूरों का बोलना है आठ साल में भी जो सोयाबीन नहीं थी वही अभी इस साल सोयाबीन आठ साल में, म्हणजे वो आठ साल से मेरी ही तरफ आते हर साल कोरकू जो हमारे तरफ एम पी से मजदूर आते हैं, उनका ऐसा रिप्लाई आया कि भाई जो अभी तक ये आठ साल में हमने सोयाबीन नहीं देखी वो इस साल देखे.
हाँ हाँ
और उन्होंने ढाई ढाई सौ फल्ले गिने सर, वो सामने वाले खेत में ढाई सौ फल्ले गिने उन्होंने.
हाँ हाँ हाँ
और वो हाँ, वो बड़े जिज्ञासु लोग रहते हैं, तो काम अभी बीच में का इसमें का घास काटना चालू था, अड़ान, हमारे अड़ान बोलते हैं उसको, तो वो काटते काटते उन्होंने गिने तो ढाई सौ फल्ले सर.
बाजू में. हाँ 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 हम्म अच्छा, वो मतलब एक एक पौधे में ढाई सौ है.
बिल्कुल,
अगर अगले साल में सही ट्रीटमेंट करोगे तो पच्चीस क्विंटल आराम से निकलेगा.
हाँ बिल्कुल सर.
तर शेतकरी मित्रांनो, आपण मोहित गुप्ता सरांच्या या पासष्ट एकर सोयाबीनचा अनुभव बघू शकता की त्यांची आता हार्वेस्टिंग चालू आहे आणि हा मागच्या वर्षीचा त्यांचा व्हिडिओ आहे हार्वेस्टिंगचा. तर त्यामध्ये ते अनुभव सांगताय की कशा प्रकारे त्यांच्या शेंगांचे जे दाणे आहेत ते दाणे एकदम टपोरे आलेले आहेत. त्यांच्याकडे जे मजूर येतात त्या मजुरांचा त्यांनी अनुभव सांगितलाय. त्यांच्याकडे सात वर्षापासून एक मध्य प्रदेशमधले बैतूलमधले एक कामगार आहेत जे सात वर्षापासून त्यांच्याकडे काम करतात आणि सोयाबीन काढण्यासाठी येतात. तर ते स्वतः अनुभव असा सांगताय की आम्ही सात वर्षामध्ये कधीही अशी सोयाबीन, अशा प्रकारची एवढी सुंदर सोयाबीन कधी बघितली नव्हती. एवढा सुंदर प्लॉट यावर्षी आलेला आहे. पूर्ण मूर्तिजापूरमध्ये किंवा पूर्ण अकोले जिल्ह्यामध्ये असा प्लॉट नाहीये आणि तो यावर्षी त्यांना तिथे बघायला मिळालेला आहे आणि खूप सुंदर असा रिझल्ट S C T वैदिक तंत्रज्ञानाचा आलेला आहे. अशा प्रकारे शेतकरी आणि त्यांचे जे मजूर आहेत ते त्यांचा अनुभव सांगतायत.
सोयाबीनला इथं शेंगा शेंगा आहे.
ते राम सर म्हणतात की शेती करूया आनंदाने, तसं एक आनंदाचं आता एक म्हणजे हे वाटत आहे. आणि हे माझ्या स्ववापरातील क्षेत्र आहे हा. माझा एक पासष्ट एकराचा सोयाबीन आहे यावर्षी. हे हमारा मुकरदम आहे नाफा. हे एम पी बैतूल के, म्हणजे बैतूलमध्ये तिथं कामाला असतो, अं, राहायला असतो आणि हा इथं आलेला आहे. नाफा दादा, तुम कितने साल से काम कर रहे हो मेरे तरफ?
हाँ. ये हम सात साल से काम कर रहे हैं.
सात साल से काम कर रहे हैं. ऐसे सोयाबीन तुमको लगी है इसके पहले कभी?
सोयाबीन महाराष्ट्र भर पहला नंबर सोयाबीन है पूरा महाराष्ट्र भर में, आपका खेत में, मूर्तिजापुर भर.
<laughs> अच्छा, वो लोगों का जान दो, लेकिन आज तक अपने खेत में ही सोयाबीन होती थी क्या?
नहीं.
चलो ठीक है. तो
ये ये साल सबसे अच्छा सोयाबीन है.
सबसे अच्छा सोयाबीन है ना.
शेतकरी मित्रांनो, आता अनेक शेतकरी केमिकलवर सोयाबीनचे प्लॉट करतात आणि SCT वैदिक वर केलेला सोयाबीनचा प्लॉट यामध्ये काय फरक आहे तर तुम्ही बघू शकता. जे केमिकलची सोयाबीन आहे त्याच्यामध्ये ते पानं आहेत, ते पिवळेपणा आहे तो मोठ्या प्रमाणात दिसतोय. शेंगा ज्या आहेत त्या एकदम चपट्या आहेत. एका शेंगांमध्ये साधारणतः एक दोन पेक्षा जास्त दाणे तुम्हाला भरलेले कुठे दिसत नाहीये. परंतु तेच जर तुम्ही SCT वैदिकचं जर सोयाबीन जर बघितली किंवा त्याच्या शेंगा जर तुम्ही बघितल्या तर यामध्ये तुम्ही पानांची ग्रीनरी बघू शकता, काळोखी बघू शकता. त्यानंतर लागलेला जो शेंगांचा लाग आहे तो मोठ्या प्रमाणात आहे आणि एका शेंगामध्ये पूर्ण टपोरे दाणे आहे. प्रत्येक शेंगामध्ये तुम्हाला तीन दाणे आहेत हे भरलेले दिसत आहेत. तर हा केमिकल आणि SCT वैदिक म्हणजेच एस एस एम वापरलेल्या सोयाबीन मधला फरक आपण बघू शकता. तर शेतकरी मित्रांनो, आपण जे सुरुवातीला बघितलं होतं की अहिल्यानगरमधले शेतकरी अकोले तालुक्यातले लक्ष्मण मुखेकर सर, त्यांचा तुम्ही प्लॉट बघू शकता. साईडला केमिकलची सोयाबीन आहे आणि त्यांचा स्वतः एस एस एम वापरलेला वैदिकचा सोयाबीनचा प्लॉट आणि त्या शेजारची केमिकलची सोयाबीन, ज्यामध्ये तण मोठ्या प्रमाणात उगवलेलं आहे, त्याची काळोखी आणि पानं देखील छोटे आहेत, काळोखी कमी आहे. आणि तीच जर तुम्ही एस एस एमचा प्लॉट बघितला तर त्याच्यामध्ये काळोखी भरपूर आहे, पानं देखील मोठे आहे आणि फुटवे देखील भरपूर आहेत. सरांच्याच प्लॉटमध्ये तुम्ही हा एस एस एम वैदिक सोयाबीन आणि केमिकलवरच्या सोयाबीन मधला फरक बघू शकता की त्याचे दाणे किती टपोरे आहे, त्याच्यावर पांढरी लव आलेली आहे. तुम्ही केमिकलची सोयाबीन बघू शकता, दाणे देखील छोटे आहे आणि त्याचं जी साल आहे ती साल देखील बारीक आहे. म्हणजेच ह्याच्यावरून आपल्याला असं लक्षात येतं की SCT वैदिक वापरल्यानंतर तुमच्या उत्पादनात रेग्युलरपेक्षा तीन पटीने नक्कीच वाढ होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही इथे बघू शकता केमिकल सोयाबीनचं पान आणि वैदिक सोयाबीनचं पान यामध्ये देखील मोठी तफावत आहे. आणि तुम्ही ही जी पूर्ण उपटलेलं एक सोयाबीनचं झाड आहे ते पण तुम्ही पाहू शकता की त्याचे जे दाणे आहे, शेंगा आहे त्या देखील कमी लागलेल्या आहेत. वैदिकच्या एस एस एम वापरलेल्या सोयाबीनला भरपूर मोठ्या प्रमाणात शेंगा लागलेल्या आहे. तर हे जे शेतकरी आपण बघत आहात यांचं नाव आहे ओमप्रकाश कदम, जे कानेगावचे आहेत, लोहारा तालुका धाराशिव जिल्ह्यातले शेतकरी आहेत.
ज्यांची सोयाबीनचा प्लॉट आहे हा पूर्वी ज्यावेळेस केमिकलवर होता त्यावेळेस त्यांची साधारणतः एक सहा क्विंटलपर्यंत एकरी ॲव्हरेज निघत होतं आणि S C T वैदिक तंत्रज्ञान वापरल्यानंतर त्यांचं साधारणतः पंधरा क्विंटलपर्यंत एकरी ॲव्हरेज गेलेलं आहे. म्हणजे त्यांच्या उत्पादनात वाढ झालेली आहे आणि शेतकरी त्याबद्दलच त्यांचा जो अनुभव आहे तो इतर शेतकरी मित्रांना सांगत आहे.
आणि यावर सांगत होते की आजूबाजूचे शेतकरी ते आल्यानंतर तुम्हाला अनुभव सांगताय की आता तुम्हाला दरवर्षी सात ते आठ कट्टे होत होते आणि या वर्षी मध्ये काय फरक होईल?
हा. हो, माझं तर आवरेज सात आठ कट्टेच होते एकरी.
हा हा
पण ह्या वर्षी आता का- काय येईल, पण ह्या वर्षी म्हणा लागले दादा सगळे बारा पंधरा कट्टी येऊन निघल.
हा. बारा पंधरा कट्टे निघल असं म्हणतायत बाकीचे.
हा, किंवा प्लस बी होईल म्हणतात, पण आता बघू आता काय निघेल.
म्हणजे बाकीचे शेतकरी आपलं हे सोयाबीन जे जमलेलं आहे
ओके ओके
हा.
ते बघूनच अं, दुसरे तुम्हाला उत्पन्नाची हमी देऊ राहिले.
हो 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 हो, दुसरेच.
बरोबर.
ओके ओके.
मला त्यातलं काय तेवढं कळत नाही किती निघेल काय, पण दुसरेचे त्यांचा अनुभव सांगते एवढं निघेल तेवढं
हम्म. ठीक आहे, चालेल.
अच्छा, हा.
निघेल.
यानंतर पुढील एक शेतकरी आहेत नितीन वराडे सर म्हणून, ज्यांचं गाव आहे पांढरी, तालुका बुलढाणा, जिल्हा बुलढाणा. या शेतकऱ्यांचं देखील ज्यावेळेस केमिकल वापरत होते त्यावेळेस एकरी सहा ते सात क्विंटलच्या वरती सोयाबीनचं ॲव्हरेज निघत नव्हतं. मागील वर्षी त्यांनी ज्यावेळेस S C T वैदिक तंत्रज्ञानाचा वापर केला तर साधारणतः त्यांचं जे सोयाबीन आहे ते अठरा क्विंटलपर्यंत एकरी निघालेलं आहे.
S C T वापरले त्या दिवशी परत कितीपर्यंत आलं?
आता पहिल्या वर्षी मला शंभर कट्टे झाले.
अच्छा, म्हणजे त्याच सात एकरामध्ये शंभर कट्टे झाले एस सी टी वापरल्यानंतर.
म्हणजे हा, हो.
आणि परत S C T वैदिक वापरल्यानंतर तुम्हाला परत?
पहिल्या वर्षी. मागच्या वर्षी, दुसऱ्या वर्षी मला एकशे साठ कट्टे झाले.
अच्छा, म्हणजे अं, लोक म्हणजे तुम्ही अंदाजे खोटं वगैरे तर काही नाही ना सांगत?
नाही, खोटं वगैरे काहीच नाही.
केमिकलवर असताना साठ ते सत्तर कट्टे, S C T वर असताना शंभर कट्ट्यावर त्याला, आणि वैदिक वापरलं की तुम्ही एकशे साठ कट्ट्यावर, म्हणजे त्याच सात एकरामध्ये.
एकशे साठ साठ कट्टे. हो हो.
आणि आज ह्या वर्षी किती होतील तुम्हाला?
या वर्षी पण तेवढंच होते सर, एकशे साठ कट्टे.
एकशे साठ कट्टे होतील.
हो.
तर शेतकरी मित्रांनो, आपण देखील अठरा ते वीस क्विंटल एकरी जे उत्पादन आहे सोयाबीनचं ते घेऊ शकता. आपण या सरांचा जो व्हिडिओ बघितला तर या सरांनी देखील साधारणतः एक वीस क्विंटल पर्यंत एकरी ॲव्हरेज काढलेलं आहे सोयाबीनचं. तर अशा प्रकारे आपण देखील जे सोयाबीनचं उत्पादन आहे ते भरघोस घेऊ शकता. तर अशा प्रकारे तुम्ही जर शेड्यूलचा उपयोग जर केला तर तुम्हाला देखील असं उत्पादन मिळू शकतं. जर यामध्ये तुम्हाला काही समस्या आल्या तर संरक्षणासाठी तुम्ही पुढील फवारणी घेऊ शकता. पीक संरक्षणामध्ये जर कुठल्याही प्रकारची अळी किंवा किडीची समस्या जर जाणवली आपल्याला थोड्याफार प्रमाणात तर तुम्ही फवारणीतून हेल्थ फायटर चार मिली, प्लांट फायटर चार मिली, फ्रूट चार्जर दहा मिली आणि त्यासोबत वॉटर चार्जर झिरो पॉईंट दोन मिली प्रति लिटरसाठी असं तुम्ही प्रमाण घेऊ शकता. S C T वैदिक तंत्रज्ञान हे पोषणावर काम करणारं तंत्रज्ञान आहे. यामध्ये आपण पिकातली आणि मातीतली पूर्ण कमजोरी दूर करतो, त्यामुळे कुठल्याही रोगराईची समस्या आपल्या प्लॉटमध्ये जाणवत नाही आणि जरी थोडीफार समस्या आली तरी ती नियंत्रणात असते. त्यामुळे तुम्ही संरक्षणासाठी ही फवारणी घेऊ शकता.
तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे जर आपण शेड्यूल जर फॉलो केलं तर आपण देखील एकरी अठरा ते वीस क्विंटल पर्यंत सोयाबीनचं उत्पादन घेऊ शकता. SCT वैदिक सोबत पाणी वाचवा, माती वाचवा आणि शेतकऱ्यांची शेती वाचवा. तुमची जर माती बलवान असेल पीक तर पीक पैलवान होणार आहे. पीक पैलवान झालं तर तुमचा शेतकरी धनवान होईल, तुमचा ग्राहक आरोग्यवान होणार आहे. तर शेत- सर्व शेतकरी मित्रांनी SCT वैदिक या तंत्रज्ञानाचा वापर करून आपल्या शेतामध्ये देखील जे उत्पादन आहे ते मोठ्या प्रमाणात घेऊन आपली शेती आनंदाने करू शकता. धन्यवाद.